आपण बघाल तर या 65 इमारतीचे आज सर्व रहिवासी रस्त्यावर उतरलेले आहेत. महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वच इथे उपस्थित आहेत. मला एकच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की या 65 इमारतीवरती कुठलीही कारवाई होणार नाही. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब यांनी देखील आश्वासन दिलं होतं की या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई होणार नाही. परंतु कालपासनं महापालिकेच्या लोकांनी इथे येऊन कारवाईचा बडगा उघडलेला आहे आणि माझी महापालिकेला विनंती आहे की कोणाला वाचवण्यासाठी ही कारवाई तुम्ही करताय? मी कोर्टाची ऑर्डर वाचली, कोर्टाची ऑर्डर वेगळ्या बिल्डिंगच्या नावाने आहे, पण या समर्थ कॉम्प्लेक्सच्या वरती कारवाई करण्याचा घाट जो महापालिकेने घातला आहे तो कोणाला वाचवण्यासाठी आणि कुठल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हा घाट घातला जातो आहे? माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण हा कारवाईचा घाट घालू नये आणि घातला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील आणि ही सगळी लोकं आज रस्त्यावर उतरलेली आहेत आणि ही सर्व लोकं महापालिकेत पोचायला वेळ लागणार नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की या आमच्या पक्षातर्फे आणि या लोकांतर्फे की तुम्ही या ज्या बिल्डिंगवरती नोटीस बजावलेली आहे त्यांना कारवाई करा आणि कोणाला वाचवण्यासाठी जाणून बुजून या बिल्डिंगवर कारवाई करू नका. आमचा कुठल्याही अनधिकृत बांधकामाला कधीही सपोर्ट नसतो, परंतु ही अनधिकृत बांधकामं जी केली गेली आहेत ही लोकांना फसवणूक करून केली गेली आहेत. SBI, आता या ताईंचं लोन तर SBI बँकेतनं लोन झालेलं आहे. या बिल्डिंगमधल्या बऱ्याचशा फ्लॅटचा लोन SBI, Kotak मोठ्या मोठ्या बँकांमधनं झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की जसं उदय सामंत साहेबांनी जसं आश्वासन दिलं होतं कुठलीही कारवाई होणार नाही, ते आश्वासन आपण पाळावं. नाही, जर हे पाळलं गेलं नाही तर ह्याच्यावरती मोठं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आणि इथल्या सर्व नागरिकांकडनं होणार आहे.